मित्रांनो, आपण आज पूर्वा केमटेकतर्फे पाणी PH करण्यासाठी आलेलो आहे कृषी सेवा केंद्रात. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी याचा फायदे काय आहे. तर आपण जे पाणी वापरतो ते औषध आपलं 1% राहतं आणि पाणी 99% राहते. ते पाण्याचा कधी आपण PH check केला आहे का? नसला केला तर करून घ्यावे. मोबाईल नंबर 9022390248वर कॉल करावे आणि आपल्या संभाजीनगर तालुक्यात कुठल्याही ठिकाणी तुम्ही पाणी चेक करायला बोलवा. आणि जे फवारणीला पाणी वापरतात तुम्ही त्याचा PH 5.5 ते 6.5च्या दरम्यान पाहिजे. त्याकरिता आपण सर्व शेतकऱ्यांनी डेकोरस वापरावे. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण दाखवूया तुम्हाला पाण्याचा PH कसा चेक करायचा. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण या पाण्याचा PH check केलेला आहे. आता या पाण्याचा PH 8.3 आलेला आहे. यात आता आपण डेकोरस टाकून याचा PH कमी करूया. यात आपण डेकोरस 8चा PH असल्यामुळं आपण 0.20 ml ना हे वापरणार आहोत डेकोरस. 0. याला चांगलं मिक्स करून घेऊ आपण थोडंसं. 6.2 pH आलेला आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. आपण आता यांना विचारू कसा PH आलेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आत्ताच बघितलं का पाण्याचा PH कसा मेंटेन झालेला आहे. या ठिकाणी डेकोरस वापरून आपल्याला खूप सारे फायदे होतील.